अखिल भारत पद्मशाली युवजन संगम राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचे युवा नेता श्रीनिवास संगा हे एम एच तेरा ई एफ तेरा तेरा या फॉर्च्युनर चारचाकी वाहनातून मंगळवारी मुंबईवरून सोलापूरला येत असताना रात्री पावणे एकच्या सुमारास सोलापुर पुणे महामार्गावर चिखली गावाजवळ त्यांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भयानक होता की चारचाकी वाहनाचा चेंदामेंदा झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा हे किरकोळ जखमी झाले आहेत. एवढेच नव्हे तर त्याच ठिकाणी त्याच वेळी स्विफ्ट डिझायर या वाहनाचा सुद्धा अपघात झाला. सुदैवाने त्या अपघातातही कोणाचीही कोणतीही जीवितहानी झाली नाही. गेल्या अनेक दिवसांपासून सोलापुर पुणे महामार्गावर रस्त्याचे काम चालू असून या ठिकाणी सुरक्षेसाठी आवश्यक ती उपाययोजना, रस्ते कामाचे बोर्ड लावणे आवश्यक असताना सुद्धा लावले नसल्याने गेल्या आठ दहा दिवसांपासून या ठिकाणी अनेक अपघात झाले असून या अपघाताला सर्वस्वी जबाबदार रस्ते कॉन्ट्रॅक्टरच असल्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी अपघात वाहनधारकाची आहे. एकीकडे केंद्र सरकार रस्ते अपघात कमी करण्यासाठी कोट्यवधी निधी खर्च करून उपाययोजना, जनजागृती करत असताना मात्र दुसरीकडे रस्ते कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे अपघाताचे सत्र सुरूच आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापुर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापुर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.